दरम्यान महिला आयोगाच्या संदर्भातल्या बैठकीनंतर स्वतः बोलतायत अध्यक्षा rupali chakankar.
की जेणेकरून प्रसिद्धीसाठी त्या काही बोलतात म्हणून अशा संदर्भातली टीका केलेली आहे. उपमा देऊ.
मी आता सकाळपासून साडेदहा वाजल्यापासून बैठकीला आहे. हे मी तुमच्याकडूनच ऐकते काय बोलले ते, पण कोण काय बोलतंय मला असं वाटतं प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, ज्याला त्याला बोलण्याचा अधिकार आहे, कोणी काही बोलू शकतं. पण ज्यांनी बोलले ते मी घेतलंच नसेल तर त्यांचं त्यांना परत.
तुमच्या अध्यक्ष पदावरती नजर आहे का असं वाटते का? कारण की सातत्यानं तुमच्या पदावरती खरं तर टीका केली जाते, तुमच्या पदावरती नजर आहे असं वाटते का तुमच्या?
आपण प्रश्न विचारताय का उत्तर देताय, मला बरं वाटलं ऐकून. हे जे तुमचा प्रश्न आहे तेच आमचं मत आहे.
कोण आहे? महायुतीच्याच आहे की विरोधी पक्षातल्या आहे?
ताई ताई कायद्याचं ताई ताई कायद्याचं ज्ञान या संदर्भात देखील प्रश्नचिन्ह उपस्थित करत तुमच्यावर टीका केलेली आहे आणि म्हणून राजीनाम्याची मागणी देखील केली जाते.
ताई, महायुतीच्या आहे.
दररोजच्या राजीनाम्याची कारणं दररोज सूर्य उगवला की वेगवेगळे येतात, ते सूर्य मावळलं की कारण मावळत आहे. त्याच्यामुळे एकदा त्यांनी बसून एकत्रित व्यवस्थित चर्चा करावी की आपले कोणत्या मुद्द्यावरती राजीनामा.
ताई वैष्णवी प्रकरणामध्ये ताई वैष्णवी प्रकरणामध्ये एक मुद्दा उपस्थित होतोय की एकाहत्तर किलो वजन ह्या हा पंखा जे आहे ते घेऊ शकतं का? कारण पंख्याला ज्या पद्धतीनं त्यांची आत्महत्या झालेली बघायला मिळाली त्यावरून प्रश्न उपस्थित केला जातो की त्यांचं वजन एकाहत्तर किलो होतं, पंखा एवढं वजन झेलू शकतो का, घेऊ शकतो का? असा
मला असं वाटतं की टीका टिप्पणी ही होत असते, ते करत असतील, तो विषय बाजूला ठेवून आपण सगळेजण वैष्णवीला न्याय देण्यासाठी एकत्रित काम करूयात. शेवटी वैष्णवीच्या माहेरच्या लोकांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे, पुन्हा वैष्णवी घडू नये यासाठी देखील आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन प्रयत्न केला पाहिजे. या प्रकरणामध्ये पोलीस तपास करतात आणि दररोजचा तपास हा आपल्या समोर येतोय, म्हणून मला असं वाटतंय की आपण पोलिसांना देखील सहकार्य करूयात. शेवटी तपास पूर्ण होत असताना चार्जशीटमध्ये जे काही समोर येईल ते आपल्याला समजेलच की याच्यामध्ये कशा घटना घडलेत, काय घडलेत, कोणी कुणाला सहकार्य केलंय, कोण आरोपी आहेत आणि कशा पद्धतीने हे सगळं घडलेलं आहे हे आपल्या समोर येईपर्यंत खऱ्या अर्थानं आपल्याला पोलिसांना सहकार्य करणं फार महत्त्वाचं
निश्चित. पण ताई पंखा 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 आणि साडी जी आहे ती फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवणं अपेक्षित आहे, ते पाठवण्यासंदर्भात काही पाठपुरावा आयोगाकडून केला जाईल का?
आहे. याच्यामध्ये मी परत एकदा सांगते, सुरुवातीपासून आयोग हे वैष्णवीला न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहे. याच्यामध्ये सी डब्ल्यू सी असेल, त्याचबरोबर या सगळ्यांचा पाठपुरावा करत असताना लवकर चार्जशीट दाखल करावी याच्यासाठी आयोग पाठपुरावा करत आहे. पण ह्या सगळ्या घटनांमध्ये पोलिसांचा तपास होणं फार महत्त्वाचं आहे आणि म्हणून मला असं वाटतं आपण त्यांना सहकार्य करावं. जी काही मदत याच्यामध्ये लागेल, जी काही भूमिका निभवावी लागेल ती आयोग ठामपणे निभवावी.
आज एक महत्वाची बैठक पार पडली, पण आता नाराजीचा सूर सुरू झालेला. तुमच्या स्वतःच्या पक्षातले आबा पांडे, ज्या माजी सदस्य राहिलेल्या आहेत महिला आयोगाच्या, विदर्भ मराठवाड्यातल्या अनेक माजी सदस्यांना बोलवलं नाही असं नाराजीचा सूर समोर.
आजची बैठक ही आदरणीय उपसभापती नीलमताई यांनी आमंत्रित केली आणि केवळ एका भागापुरती नाही तर त्या भागात सुद्धा जाऊन बैठका घेता येतील. त्याच्यामुळे मला असं वाटतं नीलमताईंनी सगळ्यांनाच आमंत्रित करण्याचा प्रयत्न केला होता, पण काही राहिले असेल तर त्यांना पुढच्याही बैठका त्या त्या भागामध्ये आहे तिथं आमंत्रित केलं जाईल.
ताई, खरं तर ऊसतोड महिलांचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय.
हो,
त्यांचं आरोग्य हा धोक्यात आहे. जवळपास आठशे त्रेचाळीस महिलांनी आपल्या गर्भपिशव्या ज्या आहेत त्या काढलेल्या आहेत. अतिशय गंभीर बाब आहे. कसं पाहता या सगळ्याकडे? आज काही चर्चा?
आणि ताई, फार कमी वयात.
गेल्या साडेतीन वर्षामध्ये आम्ही याच्यावरती काम केलेलं आहे. याच्यासाठी महामंडळ जे नेमलं गेलेलं आहे त्याच्या अंतर्गत ऊसतोड कामगारांच्या महिलांच्या मुलांच्या शिक्षण सुविधा, आरोग्य, त्याचबरोबर अशा पद्धतीने गर्भपिशवी काढणं, याच्यासाठी त्यांचा स्वतःचा अवेअरनेस, त्यांची खऱ्या अर्थानं ह्या काउन्सिलिंगच्या माध्यमातून करणं हे गेल्या अनेक वर्षापासूनचं काम सुरू आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की या सगळ्यांचा आपण पाठपुरावा करतोय, त्याची चाचपणी करतोय आणि त्या लोकांपर्यंत पोहोचून नक्की काय त्यांना अपेक्षित आहे, काय सुविधा दिल्या पाहिजे हे पाहतोय आणि म्हणूनच ही आकडेवारी आपल्या समोर आलेली आहे. याच्या